नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण स्वामींकडे प्रार्थना करतो, नाम घेतो आणि अपेक्षा ठेवतो की परिणाम ताबडतोब दिसावा. पण स्वामींची वेळ आणि त्यांची पद्धत दोन्ही वेगळे असतात. स्वामींचे प्रत्येक कार्य हे अतिशय गूढ आणि दिव्य असते. त्यांचे काम आपल्याला लगेच दिसत नाही, पण ते शांतपणे चालूच असते. स्वामी जे काही करतात ते आपल्या भल्यासाठीच असते. फक्त आपण ते ओळखायला थोडा संयम ठेवायला हवा. कधी ते आपल्याला थांबवतात, कधी एखादे काम उशिरा पूर्ण होते आणि कधी एखादी गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही. पण नंतर मागे वळून पाहिले की कळते की ते सर्व योग्यच होते, कारण स्वामींचे नियोजन आधीच तयार होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की स्वामी नेहमी आपल्यासाठी कसे शांतपणे कार्य करत असतात. अनेक वेळेला स्वामींची कृपा दिसत नाही, पण त्यांचे काम चालू असते आणि त्यांचे मौन म्हणजे खरे तर त्यांच्या कृपेची सुरुवात असते. हे सगळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेऊ. पहिली गोष्ट लक्षात घ्या की स्वामी शांत असतात, पण निष्क्रिय नाहीत. काही वेळेला आपल्या प्रश्नाचे उत्तर मिळत नाही, इच्छा अपूर्ण राहतात, पण याचा अर्थ असा नसतो की स्वामी काही करत नाहीत. जेव्हा आपण प्रार्थना करतो आणि काही उत्तर मिळत नाही, तेव्हा स्वामी आपल्यामागे शांतपणे काम करत असतात. ते परिस्थिती बदलतात, अडथळे दूर करतात आणि योग्य वेळ आली की सगळे सहज घडते. स्वामींना घाई नसते, त्यांचे काळावर नियंत्रण असते. ते जे काही करतात ते आपल्याला वाचवण्यासाठी आणि शिकवण्यासाठी असते. आपल्याला फक्त विश्वास ठेवायचा असतो. ते जरी शांत असले तरी ते आपल्यासाठी सदैव कार्यरत असतात. आपल्याला वाटते की मला आत्ताच उत्तर हवे आहे, आत्ताच मदत हवी, पण स्वामींना माहिती असते की कधी, कसे आणि काय द्यायचे. त्यांचे काम शांततेमध्ये चालते. आपल्याला ते दिसत नाही, पण ते मुळात परिवर्तन घडवत असतात. म्हणूनच लक्षात ठेवा की स्वामी जरी शांत असेल, त्यांचे काम दृश्य नसेल, तरी परिणाम नेहमी मोठाच असतो. स्वामी आपल्याला कधी अडचणीत टाकत नाही, तर ते आपल्यासाठी मार्ग तयार करत असतात. अनेक वेळेला आपल्याला असे वाटते की सगळे चुकत आहे, सगळे उलटे चाललेले आहे, पण सत्य असे असते की स्वामी मार्ग तयार करत असतात. ते आपल्यासमोर काही दरवाजे मुद्दाम बंद करतात, जेणेकरून आपले नुकसान होऊ नये. ते आपल्याला थांबवतात, कारण ते आपल्याला दुसरी चांगली संधी देणार असतात. आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी बहुतेक वेळेला आपल्या पूर्वकर्मांचे फळ असते. जेव्हा आपण आपल्या चुका, अहंकार किंवा नकारात्मक कृती यामध्ये अडकलेलो असतो, तेव्हा त्या कर्माचे ओझे अडथळ्यांच्या रूपात समोर येते. कधी आपण या अडचणींमुळे रडतो, त्रासून जातो, पण नंतर कळते की स्वामींनी मला थांबवले म्हणूनच मी वाचलो. प्रत्येक अडथळा हा कृपेचा टप्पा असतो. ते आपल्याला आपल्या चुकांपासून, वाईट कर्मांपासून मुक्त करतात आणि योग्य दिशेकडे घेऊन जातात. म्हणूनच अडचणी येतात तेव्हा समजावे की स्वामी आपल्याला कर्मफलापासून मुक्त करत आहेत आणि नवीन मार्ग देत आहेत.
स्वामींचे काम गुप्त असते, कारण ते आपल्या श्रद्धेची परीक्षा घेत असतात. स्वामी नेहमी शांतपणे कार्य करतात. ते लगेच उत्तर देत नाहीत, कारण त्यांना आपली श्रद्धा तपासायची असते. जेव्हा आपण स्वामींकडे प्रार्थना करतो आणि काहीच घडत नाही असे वाटते, तेव्हा ती आपल्या विश्वासाची परीक्षा असते. स्वामींचे कार्य नेहमी अदृश्य आणि सूक्ष्म असते. ते आपल्याला थेट मदत करण्याऐवजी आपल्याला श्रद्धेमध्ये मजबूत करतात. म्हणूनच ते कधी मौन ठेवतात तर कधी उत्तर देण्यास उशीर करतात. जेव्हा आपण कठीण प्रसंगातही स्वामींवर विश्वास कायम ठेवतो, तेव्हा ते आपल्यातील खरी शक्ती जागृत करतात. जेव्हा आपण न डगमगता विश्वास ठेवतो, तेव्हा ते आपल्याला योग्य वेळेला आशीर्वाद देतात. म्हणूनच स्वामी शांत असले तरी ते काम करतच असतात, कारण आपली श्रद्धा वाढवणे हेच त्यांचे खरे कार्य असते. जेव्हा वेळ येते तेव्हा सगळे सहज घडते. स्वामींचे नियोजन नेहमी योग्यच असते, फक्त आपल्याला त्यांची वेळ समजत नाही. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा अडथळे आपोआप दूर होतात. जे मार्ग बंद होते ते अचानक उघडतात. ज्याचे स्वप्न आपण सोडले होते ते सहज पूर्ण होते. ही स्वामींची योग्य वेळ असते, कारण आपल्यासाठी काय योग्य आहे हे स्वामींना माहिती असते. काही गोष्टी अगदी योग्य वेळेला चमत्कारासारख्या घडतात. त्यावेळेला आपण म्हणतो की हे इतके सहज कसे झाले? पण हे सहज होणे म्हणजे स्वामींचे नियोजनच असते. त्यांचे नियोजन अनेक दिवस, महिने, कधीकधी वर्षभरही चालू असते. त्यांची कृपा अचानक दिसते, पण ती बराच काळ आपल्यासाठी शांतपणे काम करत असते. जी गोष्ट उशिरा मिळते ती कायम राहते. म्हणूनच स्वामी आपल्याला थांबवतात, संयम शिकवतात, कारण त्या काळामध्ये आपण आतून तयार होत असतो. जे स्वामींच्या वेळेने मिळते ते नेहमी स्थिर, शांतिदायक आणि टिकणारे असते. जेव्हा गोष्टी अगदी सहज, स्वाभाविक आणि सुंदरपणे घडतात तेव्हा स्वामी कार्य करत असतात. स्वामींचे गुप्त काम म्हणजे आपल्यातील बदल. स्वामींचे खरे काम बाहेरून दिसत नाही, तर ते शांतपणे आपल्या आतमध्ये चालत असते. आपल्याला वाटते की काहीच घडत नाही, पण स्वामी आपले मन आणि विचार बदलत असतात. ते आपल्या मनातील राग, भीती, अहंकार, दुःख हळूहळू दूर करतात आणि त्याऐवजी श्रद्धा, संयम आणि शांतता निर्माण करतात. कधी परिस्थिती बदलत नाही, पण आपला त्या परिस्थितीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. ही स्वामींच्या कृपेची खरी ओळख असते. ते आपल्याला शिकवतात की समस्येला नाही, तर आपल्या प्रतिसादाला बदलायला हवे. स्वामी नेहमी आपल्यात कार्यरत असतात, फक्त आपण तो बदल ओळखायला हवा. म्हणूनच जेव्हा काही होत नाही असे वाटते तेव्हा खात्री ठेवावी की स्वामी आपल्यामध्ये काहीतरी बदल घडवत आहेत, जो आपल्याला पुढच्या टप्प्यासाठी तयार करतो. जेव्हा आपला राग कमी होतो, सहनशीलता वाढते, मनात शांतता येते, हे स्वामींचे अदृश्य कार्य असते. स्वामी आपल्यामध्ये शक्ती आणि समज निर्माण करतात, जेणेकरून आपण संकटांना हरवू शकतो.
स्वामींवर विश्वास ठेवा, हरू नका, रडू नका, कारण ते नेहमी आपल्यासाठी काम करत असतात. आपण कितीही संकटात असलो, कितीही एकटे वाटले तरी ते आपल्या पाठीशी असतात. फक्त आपल्याला संयम ठेवायचा असतो. कधी वाटते की काहीच होत नाही, प्रार्थना व्यर्थ गेली, आशा संपली, पण हीच वेळ स्वामींच्या कृपेचा प्रारंभ असतो. म्हणूनच रडू नका, निराश होऊ नका. स्वामींची वेळ आणि त्यांचा मार्ग नेहमीच योग्य असतो. स्वामी आपले सर्व काही ऐकतात, पाहतात आणि आपल्याला घडवत असतात. आपण थांबलो तरी ते थांबत नाहीत. स्वामी आपले भविष्य घडवत असतात, आपले नशीब बदलत असतात. फक्त वेळ योग्य नसते म्हणून आपल्याला ते दिसत नाही. काही वेळा आपण विचार करतो की माझे काहीच होत नाही, पण खरे म्हणजे स्वामी आपले संरक्षण करत असतात. ते आपल्या चुका थांबवतात, चुकीचे मार्ग बंद करतात आणि योग्य दिशेला नेण्यासाठी परिस्थिती बदलतात. जो भक्त संयम ठेवतो आणि श्रद्धा टिकवतो त्याच्यासाठी स्वामी चमत्कार घडवतात. स्वामींची पद्धत वेगळी असते, ते शांतपणे आपल्या आयुष्यामध्ये बदल घडवत असतात. स्वामींचे कार्य आपल्या शब्दांपलीकडचे आहे. ते आपल्या विचारांमध्ये, निर्णयांमध्ये आणि अनुभवांमध्ये शांतपणे कार्यरत असतात. आपण पाहत नाही म्हणून त्यांचे काम थांबत नाही. त्यांची कृपा नेहमीच चालू असते, कधी मार्गदर्शनाच्या रूपात तर कधी अडथळ्यांच्या स्वरूपात. जेव्हा आपण त्यांच्यावर श्रद्धा ठेवून थांबतो, योग्य वेळेची वाट पाहतो, तेव्हा त्यांच्या कृपेचा दरवाजा उघडतो. स्वामींचे मौन, त्यांची उशिरा आलेली उत्तरे, त्यांचे संकेत हे सर्व आपल्याला तयार करण्यासाठी असते. म्हणूनच श्रद्धा ठेवावी, संयम ठेवा आणि मनात विश्वास ठेवा. स्वामी नेहमी आपल्यासाठी कार्यरत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेतले की स्वामी आपल्यासाठी कसे शांतपणे कार्य करत असतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.